Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वांगे बटाटा रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे आणि ही लग्नाच्या पंक्तीत असते बघा, तशीच आपण बनवणार आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी वांगे अशी छान अशी कट करून घेणार आहे, त्याचे देठ काढून घेणार आहे. बघा, वांग्याचे देठ काढून घेतलेले आहेत. मी छोटी छोटी वांगी या पद्धतीचे घेतलेले आहेत. बघा, तुम्ही छोटी मोठी कोणतीही घेऊ शकता. मी छोटी वांगी घेतलेत त्यामुळे पाच ते सहा घेतलेले आहेत. बघा, या पद्धतीने मी कट करून घेते. बघा, आता आपण आतून कट करून कीड वगैरे आपण चेक करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने मधून आपण चेक करून कट करायचे आहेत. बघा, छान अशी मी या पद्धतीने वांगी कट करून घेते. असे छोट्या छोट्या पीसमध्ये मी कट करून घेते वांगी. बघा, अशी वांगी छान अशी कट करून घ्यायची. बघा, साफ करून घ्यायची, पूर्ण अशी स्वच्छ करून घ्यायची आणि अशी कट करून घ्यायची आहेत. बघा, या पद्धतीने मी सगळी वांगी कट करून घेणार आहे. मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेले आहेत. कट करून वांग वांगी आपण त्यात टाकणार आहे. छान अशी वांगी कट करायची आणि पाण्यात टाकून द्यायची, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. बघा, इथे मी बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी वांगी कट केलेले घालून घेते आणि सगळी वांगी मी याच पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. बघा, पाण्यात टाकलेले आहेत. आता दोन मीडियम आकाराचे बटाटे मी साल काढून स्वच्छ धुवून साल काढून घेतलेले आहेत. आता ते पण वांग्याप्रमाणे आपण छान असं कट करून घेणार आहे. बघा, छान अशी कट करून घेणार आहे बटाटे. बघा, याचे पीस मी या पद्धतीने करून घेतलेले आहेत. बघा, छान असे आपण याचे पीस करून घेणार आहे आणि बटाटे पण आपण बाउलमध्ये घालून घेणार आहे. बघा, छान असे इथे या पद्धतीने मी बटाटे कट करून घेतलेले आहेत आणि मी बटाटे पण पाण्यात घालून घेते. बघा, वांग्याने बटाटे मी पाण्यात घालून घेतलेत, हे बाजूला ठेवून देऊया. आता त्यासाठी वाटण करूया. त्यासाठी बघा, इथे अर्धी वाटी सुकं खोबरं या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे. इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर असं वाटण करून घ्यायचं. छान असं वाटण करून झालेलं आहे. इथे कढई गरम करत ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे मी या पद्धतीने दोन चमचे तेल घालते. बघा, छान असं दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घालते, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आणि हे छान असं बघा, हे छान असं तडतडलेलं आहे, छान असं फुललेलं आहे. आता आपण जे वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया याच्यामध्ये. बघा, छान असं वाटण केलेलं घालून घ्यायचं आणि आपण कच्चंच वाटण केलेलं आहे त्यामुळे आपण छान असं हे परतून घ्यायचं आहे. बघा, सगळं वाटण घालून घेतलेलं आहे मी तेलामध्ये आणि आपण हे छान असं परतून घ्यायचं आहे. बघा, इथे बघा छान असं वाटण परतून घ्यायचं आहे, याचा कच्चेपणा घालवायचा आहे. इथे बघा छान असं वाटण दोन मिनटं मी परतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी कढीपत्ता पण घालून घेते आणि कढीपत्ता पण आपण छान असं दहा ते बारा पाकळ्या दहा ते बारा छान असं कढीपत्त्याची पाने घालून घेतलेले आहेत. इथे बघा छान असं हे वाटण आपण तीन ते चार मिनटं परतून घ्यायचं आहे. बघा छान असं तीन ते चार मिनटं वाटण मी परतून घेतलेलं आहे. छान असं वाटण परतलेलं आहे बघा. त्यात आपण मी अर्धा चमचा हळद घालते याच्यामध्ये. बघा याच्यामध्ये थोडीशी हिंग आणि अर्धा चमचा मी हळद घालते याच्यामध्ये. बघा अर्धा टीस्पून हिंग घातलेले आहे आणि अर्धा चमचा आपण हळद घातलेले आहे. हे दोन्ही पण आपण छान असं परतून घ्यायचं आहे. बघा याच्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा मी सुहानाचा मटण मसाला घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला मटण मसाला घालायचा नसला तर तुम्ही गरम गरम मसालासुद्धा घालू शकता. हे वाटण मी दोन मिनटं बघा मसाल्यांबरोबर परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये बटाट्याच्या फोडी घातलेल्या आहेत. बघा छान असं छान असं बटाटे फोडी घालून मसाल्यांबरोबर एक मिनटं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता गरम पाणी घालायचं आहे. मी इथे अर्धा ग्लास गरम पाणी घालते. बघा छान असं मी इथे अर्धा ग्लास गरम पाणी घालणार आहे आणि छान असं हे परतून घ्यायचं. याच्याबरोबर पाणी घालणार आहे इथे अर्धा ग्लास आणि आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि बटाटा आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. इथे बघा अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. बघा मी थोडंसं मीठ टाकते, थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि बटाटा थोडासा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आपण पहिला बटाटा शिजवून घेणार आहे. थोडासा सत्तर ते ऐंशी टक्के बटाटा शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आणि सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. बघा त्यानंतर आपण याच्यामध्ये वांगी घालणार आहे. बटाटा आपला सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेला आहे. बघा झाकण ठेवून मी शिजवून घेतलेला आहे. आपण आता बटाटा चेक करूया. बघा मधून कट होतोय. बघा छान असा शिजलेला आहे, कट होतोय बटाटा बघा एकदम मस्त असं. आणि याला छान अशी तरी पण आलेली आहे. बघा छान असा बटाटा आपला मसाला पण आपला छान असा शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण वांगी घालून घेऊया. छान अशी आपण याच्यामध्ये वांगी घालून घेणार आहे. बघा वांगी घालायची, सगळी वांगी मी व्यवस्थित अशी याच्यामध्ये घालून घेतलेली आहेत. आता आपण मिक्स करून घेऊया छान असं. आणि याच्यामध्ये आपण वांगी शिजण्यासाठी गरम पाणी घालून घेणार आहे. बघा याच्यामध्ये मी अजून आता एक ग्लास पाणी घालते. बघा तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही घट्ट पातळ हवं तसं तुम्ही पाणी घालून घ्या. बघा व्यवस्थित वांगी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत आणि पाणी गरमच वापरायचं आहे. मी याच्यामध्ये गरम पाणी घालते एक ग्लास. बघा आपण पहिला पण अर्धा ग्लास गरम पाणी घातलं होतं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मगाशी आपण थोडं मीठ घातलेलं बटाटा बटाट्याबरोबर आणि आता आपण थोडं मीठ घालतोय. चवीनुसार मीठ घालायचं व्यवस्थित आपण चेक करून. आणि त्याच्यामध्ये बघा एक एक चमचा कसुरी मेथी घालून घ्यायची. बघा छान अशी एक चमचा कसुरी मेथी मी हातावर चोळून घातलेली आहे. हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. बघा छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. कसुरी मेथीमुळे छान असा स्वाद येतो, छान फ्लेवर येतो बघा भाजीमध्ये. आता मी याच्यामध्ये गरम पाणी घालते. बघा एक ग्लास छान असं गरम पाणी घालते याच्यामध्ये. बघा एक ग्लास मी गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही पाणी घालून घ्या आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित झाकण ठेवून आता आपण वांगी शिजवून घेणार आहे. बघा याच्यामध्ये झाकण ठेवून छान असं वांगी शिजेपर्यंत झाकून ठेवायचं आहे. बघा इथे मी छान असं हे झाकून ठेवते आणि छान असं आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत वांगी याच्याबरोबर. बघा इथे छान असे झाकून ठेवलेलं आहे आणि कमी गॅसवर आपण एकदम लो फ्लेमवरही छान असे वांगी शिजवून घेतलेले आहेत. बघा आपण चेक करूया वांगी शिजलेले आहेत का. बघा इथे छान असं आपण चेक करून घेऊया. इथे आपली वांगी शिजलेले आहेत. बघा एकदम मऊ असं झालेलं आहे, मधून कट होते आणि छान अशी बघा आपली झटपट अशी वांगे बटाटा भाजी तयार झालेली आहे. कमी साहित्यात कमी वेळात आणि झटपट अशी मस्त अशी बघा भाजी तयार झालेली आहे छान अशी आणि एकदम चविष्ट लागते. जशी लग्न समारंभात लग्न पंक्तीत एकदम छान असते असते तशी छान अशी भाजी बघा आपली एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम छान होते आणि झटपट होते, कमी साहित्यात एकदम मस्त अशी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.